अलंकाराची रास आपल्यासाठी खास. चोख सोने व चांदीच्या आपल्या मनपसंत दागिने खरेदीसाठी गणरायाच्या तासगाव नगरीतील दत्त ज्वेलर्सला नक्की भेट द्या. अनेक व्हरायटींचं सुवर्ण दालन म्हणजे दत्त ज्वेलर्स. बावीस व चोवीस कॅरेटचे नाईन वन सिक्स हॉलमार्क दागिने आमच्याकडे उपलब्ध. मनपसंत डिझाईनचे अलंकार ऑर्डरप्रमाणे तयार करून मिळतील. सोने आणि चांदीचे घड्याळही उपलब्ध. सुवर्णभिशीची सोय. तुमचं समाधान हेच खरं आमचं सोनं. आमचा पत्ता युनियन बँकेसमोर, विटा रोड, दत्त ज्वेलर्स, तासगाव. संपर्क सागर कदम, ब्याण्णव पंचवीस सत्तावन्न सहासष्ट सत्तावन्न.
सावकारीचा फास आवळत चाललाय, आम्ही जगावं की मरावं, आमच्या जमिनी सावकारांनी बळकावल्याचा शेतकऱ्यांचा आरोप. कर्ज परतफेड करूनही जमिनी परत मिळत नाहीत. अवाजवी व्याजदरानं कर्जावर व्याज आकारणी केली जाते. आमच्या जमिनीवर लाखो रुपयांचं कर्ज काढलंय. सावकारी विरोधात शिवसेनेचा एल्गार. तासगाव येथील पत्रकार परिषदेत माहिती. तासगाव तालुक्यातील बेकायदेशीर सावकारी करत असलेल्या सावकारांची संख्या कमी नाही. त्यातच काही शेतकऱ्यांना फसवल्याचं प्रकरण समोर येत आहे. त्यांच्या जमिनी तारण ठेवून लाखो रुपयांचं कर्ज उचललं असल्याचा आरोप संबंधित शेतकऱ्यांनी केला. पैशाची परतफेड करून आम्हाला जमिनी दिल्या जात नाहीत. बेकायदेशीररित्या आमच्या जमिनी बळकावल्यात. आमच्या गळ्याभोवतीचा सावकारी फास आवळत चाललाय. आम्ही जगायचं की मरायचं, आमचे भविष्य अंधारमय होत चाललंय, अशा भावनिक प्रतिक्रिया संबंधित शेतकऱ्यांनी दिल्या. तासगावात शिवसेनेच्या वतीनं पत्रकार परिषद घेण्यात आली. या परिषदेसाठी सुप्रसिद्ध ॲडव्होकेट अमित शिंदे उपस्थित होते. त्यांनी सावकारी विरोधात निघालेल्या आदेशाची सविस्तर माहिती पत्रकार परिषदेत दिली. यावेळी अखिल भारतीय सरपंच परिषदेचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष शिवसेनेचे pradip_kaka_mane Patil व विशाल भैया शिंदे. यावेळी pradip_kaka_mane Patil यांनी बाधित शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहून बेकायदेशीर सावकारकी मोडून काढण्याचा निर्धार व्यक्त केला. ते पुढे म्हणाले, सावकारी विरोधात शिवसेना रस्त्यावर उतरेल. सावकारी पिळवणूक झालेल्या शेतकऱ्यांनी आम्हाला संपर्क करा, असंही आवाहन त्यांनी केलं. शिवसेनेचे पदाधिकारी, पीडित शेतकरी यावेळी उपस्थित होते. विशेष प्रतिनिधी, तासगाव, सांगली.
काही कष्टकरी शेतकऱ्यांनी या ठिकाणी या तालुक्यातील एका बाळासाहेब भगत या गावातील सात ते आठ शेतकऱ्यांची या ठिकाणी एका सावकाराकडून आर्थिक फसवणूक झालेली आहे. त्यांच्या जमिनी हडप करण्यात आलेल्या आहेत. याची तक्रार आमच्या शिवसेना संपर्क कार्यालय तासगाव येथे आल्यानंतर आम्ही शेतकऱ्यांना सोबत घेऊन त्या तक्रारी सन्माननीय जिल्हाधिकारी साहेब असतील, सन्माननीय पोलीस अधीक्षक सांगली असतील, सन्माननीय डी डी आर ऑफिस या अधिकाऱ्यांना सुद्धा आम्ही त्यांच्या तक्रारी त्या ठिकाणी दिल्या. परंतु सदरच्या तक्रारीवरती पोलीस प्रशासनानं लिमिटच्या बाहेर केसेस गेल्यात म्हटल्यानंतर चौकशी केली नाही. आम्ही त्यांना न्याय मिळावा, त्यांच्या जमिनी परत मिळाव्या या भावनेनं आम्ही सांगलीचे सुप्रसिद्ध वकील अमितजी शिंदे साहेबांच्या ऑफिसला गेलो. त्यांच्या माध्यमातून न्यायालयामध्ये ही प्रकरण दाखल केली आणि चार दिवसापूर्वी न्यायालयानं त्या प्रकरणाची सखोल चौकशी करून सावकारावरती गुन्हे दाखल करावे असे आदेश पारित केलेले आहेत. म्हणून आज तासगाव तालुक्यातील हे बाधित शेतकरी घेऊन या ठिकाणी आम्ही आज एक प्रेस घेतलेली आहे आणि या माध्यमातून आम्ही सांगू इच्छितो की तासगाव तालुक्यातील किंवा सांगली जिल्ह्यातील कष्टकरी शेतकऱ्यांची ज्या ज्या ठिकाणी सावकाराकडून पिळवणूक होते अशाने आमचे संपर्क साधावा. आम्ही त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहू आणि ही बेकायदेशीर सावकारी आम्ही मोडून काढू असं आव्हान या ठिकाणी करतो. आणि शेतकऱ्यांनी आमच्या तासगाव तालुक्यातील संपर्क कार्यालयात आमच्याशी संवाद साधावा. आमचा नंबर आहे आठ डबल शून्य त्र्याहत्तर बहात्तर एकशे अकरा. या पुढच्या काळामध्ये आम्ही फक्त आणि फक्त सावकारी मोडून काढण्यासाठी आम्ही शिवसेना रस्त्यावर उतरू आणि सर्वसामान्य कष्टकरी शेतकऱ्यांना न्याय मिळवून देऊ असं आव्हान आम्ही या ठिकाणी करू इच्छितो.
राहणार पेड, बाळासो उर्फ बाळासाहेब उर्फ बाळकृष्ण या तीन नावानं बऱ्याच असा आमच्यासारख्या शेतकऱ्यांनी लुटमार केली आहे आणि पैसे परत फेडून पण आमच्या जमिनी माघार द्यायला तयार नाही. वैयक्तिक स्वतः आमच्या ताब्यात जमिनी आम्ही खचतोय, तो नावावर त्याच्या आहे आणि कोट्यावधीचं कर्ज काढले बँकेकडून साहेबांना हाती धरून, महसूल खात्याला हाती धरून अठराला नोंदी घालून घेतल्या, संगनमतानं केले.
पण नावावर त्यांच्या संगनमताने केलंय सगळं.
दोन हजारच्या खरेदी पत्रावर अठराला नोंदी झाल्या. सगळीकडे आम्ही न्याय मागितला, कलेक्टर ऑफिसला मागितला, डी आर ऑफिसला मागितला, सगळीकडे मागितला, पोलीस स्टेशनला मागितला, कोणी आमची दाद घेतली. पालकमंत्र्याकडे गेलो, पालकमंत्री सुद्धा आमची दाद घेतली नाही. पडळकर साहेबांच्याकडे गेलो, तिने पण आमची दाद घेतली नाही. शेवटी आम्ही शिवसेना कार्यालयामध्ये आलो, तिथं आमची प्रदीप काकांनी दाद घेतली आणि आम्हाला कुठेतरी न्याय थोडासा मिळवून दिला कोर्टाकडून. आता आमच्याकडे कोर्टाचा आदेश आहे चौकशीचा, त्याचा चांगला आम्हाला फायदा मिळावा हीच आमची अपेक्षा आहे. नाही मिळाला तर आम्ही रस्त्यावर होतो.
विजय गणपती हजारे, राहणार पेड आणि मांजर्डे गावचे एक सावकार आहेत. ते त्यां म्हणजे दोन हजार तीन दोनला असा दुष्काळ पडला होता त्या गावात. जेव्हा मांजर्डे गावच्या सावकाराकडं आम्ही म्हणजे कर्ज मागण्यासाठी गेलो, ते वीस हजार रुपये त्यांनी दिले.
राज गोपीनाथ हजारे. आमच्या वडिलाकडून त्यांनी दोन हजारला सत्तर हजार रुपयाला साडेतीन एकर रान त्यांनी घेतलेले आहे.
पाच सहा
तिने आम्हाला आजपासून वीस वर्ष झाली की देतो घेतो देतो घेतो म्हणत असं खेळवत आलेलं आहे. जमीन आमच्या ताब्यातच आहे, आम्हीच खातोय, आमचीच वहिवाट आहे, तर ते आम्हाला कागद पलटून द्यायला आम्हाला तयार नाहीत.
जमिनीवर काय बोजा आहे का आता?
त्यांनी त्यांनी बोजा एक लाख रुपये काढलेला आहे, एक कोटी रुपये बोजा काढला, सा सात एकरावर काढला, तीन शेतकरीवर काय माझं त्यात साडेतीन एकर आहे.
किती एकरावर? बर, तर तुमचं किती एकर आहे? मग आता काय म्हणतोय?
तो देत नाही म्हणतो, ते म्हणते कायद्याने घ्या म्हणतो.
बर, तर तुम्ही कुठे कुठे गेला आतापर्यंत?
आता बा तुला आम्ही सगळ्या सर्व सांगली पोलीस स्टेशनला गेलो, कलेक्टर ऑफिसला गेलो, डी डी आरला गेलो, तासगाव पोलीस स्टेशनला आलो, आम्हाला कुठं दादी मिळाले नाही.
काय म्हणाले प्रत्येक ठिकाणी गेल्यावर?
ते म्हणले की कायद्यात बसत नाही, पंधरा वर्ष पुढली केस आहे असं म्हणले.
बर बर.